शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या Sheti samrat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपण आपल्या या चॅनलवर व्हिडिओ टाकलाच नव्हता, कारण आपलं टोमॅटो चालू होतं आणि टोमॅटोमध्ये आपल्याला लेबर नसल्यामुळं सर्व काही आपल्याला स्वतःच करायचं काम पडलं. त्यामुळं आपल्याला वेळच मिळत नव्हता आणि वेळ मिळाला तरी पूर्ण थकून जात होतो, त्यामुळं आपण व्हिडिओ टाकला नव्हता. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या टोमॅटोला खूप यावर्षी चांगले भाव मिळालेले आहे आणि मालसुद्धा दोन एकरामध्ये तीन हजार जवळपास आपण कॅरेट काढलेला आहे आणि भावसुद्धा खूप चांगला मिळालेला आहे. त्यामुळं आपल्याला आपलं कष्टाचं फळ यावर्षी नक्कीच मिळालेलं आहे. आणि आता आपण खरबुजाची लागवड केलेली आहे, पाच एकरावर खरबूज आहे आणि सहा एकरावर आपण ढेमसाची लागवड केलेली आहे. तर आता सध्या वेळ मिळाला, त्यामुळं म्हटलं चला आपण आज आपल्या मित्रासोबत काही आपण व्हिडिओ शेअर करू. तर मित्रांनो, सांगायचं एकच आहे आपल्याला की यावर्षी आपल्याला खरबुजाचा कशा प्रकारे रेट राहील आणि हे खरबुजाचं साल कसं राहील, कारण मागच्या वर्षी तुम्ही पाहिलं होतं, मागच्या वर्षी खूप चांगल्या प्रकारे खरबुजाला भाव होते आणि फक्त एक महिना आपला नाही का खरबुजाचा शेवट नाही का थोडा लॉसमध्ये गेला, नाही तर सर्वच आपलं पहिलेपासून शेवटपर्यंत खरबूज चांगल्या भावात गेलं. काही जाग्यावर क्रॅकिंगचा प्रॉब्लेम गेला शेतकऱ्यांना, तर त्यामुळंसुद्धा मागच्या वर्षी भाव चांगले राहिले राहिले असू शकते. पण हे वर्षी आता या खरबुजाचं कसं राहील हा आपला अंदाज आहे. तर आता चार पाच वर्षापासून खरबूज घेत आहोत, तर बरेच अंदाज आपले बरोबर येतात, तर अंदाजामुळंच आपण तसाच एक आपण अंदाज पकडू. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे पाऊस निघण्याचा वेळ होता हा थोडा उशिरा झाला, कारण नाही का शेवटपर्यंत पाऊस मला वाटते नोव्हेंबरपर्यंत पाऊस नाही का आपल्याला चालू होता. त्यामुळं जो पहिला टप्पा होता शेतकऱ्यांचा, तो पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्या शेतकऱ्यांना नाही का खरबूज करता आलं नाही. जो एक वर्ग असतो पहिला टप्पा करणारे जे सोयाबीन निघाल्याबरोबर शेत नांगरून पटकन शेत तयार करून जो एक वर्ग असतो तो वर्ग यावर्षी त्याला काहीच करता नाही आलं. त्यामुळं थोडं नाही का जो लागवडीचा फ्लो आहे, जो पहिला टप्पा आणि दुसरा टप्पा हे एकत्र आलेले आहे, त्यामुळं थोडं लागवड एका टप्प्यामध्ये यावर्षी येण्याचा थोडाफार फरक पडू शकतो. मार्केटला थोडा माल जास्त येऊ शकतो, पण एवढं काही फरक पडणार नाही, कारण आता एकोणीस फेब्रुवारीपासून रमजान लागणार आहे आणि रमजानच्या वेळेस जो ग्राहक वर्ग आहे हा ग्राहक वर्ग वाढतो, त्यामुळं सुरुवातीच्या काळात तर चांगल्या प्रकारे भाव राहील. आता तर सुरुवातीला तर खूप चांगले भाव राहू शकतात. एक एक दीड महिना तीस प्लसच भाव राहण्याची शक्यता आहे. आपल्या तुमच्या कुंदन सेगमेंट जे आहे या वाणालासुद्धा तीस प्लस भाव राहू शकते आणि टरबूजसुद्धा यावर्षी खूप चांगल्या प्रकारे राहू शकते. पण नंतर जसा जसा समोरचा काळ आहे तर वीस ते पंचवीसपर्यंत भाव राहण्याची शक्यता फार दाट आहे. आणि आता लागवडीवर आहे, शेवट किती शेवट म्हटलं तरी आता लागवडीची लागवडी किती झालेली आहे आणि प्लॉट किती सक्सेस झालेले आहे यावरसुद्धा डिपेंड असू श रा राहू शकते. मागच्या वर्षी ज्या जे शेतकरी क्रॅकिंगवर गेलेले आहे त्या शेतकऱ्यांनी यावर्षी नक्कीच हिंमत केलेली नाही आहे, तर तो वर्गसुद्धा यावर्षी कमी होऊ शकतो. आता बघू काय होईल ते आता येणाऱ्या काळात आपल्याला समजणारच आहे. पण आपले कष्ट हे शेवटपर्यंत आपल्याला कायम ठेवणं आहे आणि कष्टाची चीज झाल्याशिवाय खरंच राहत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त आता याच्यावर रोगावर लक्ष द्या आणि प्लॉट चांगल्या प्रकारे आणण्याचा प्रयत्न करा. भाव मिळणं न मिळणं हे शेवट आपल्या हातात शेतकऱ्याच्या हातात नाहीच आहे, पण माल चांगल्या क्वालिटीचा आणणं हा हे आपल्या हातात आहे. त्यामुळं मालाची चांगली काळजी घ्या आणि आनंदी राहा. सर्वात महत्त्वाचं आनंदी राहणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुन्हा. व्हिडिओ टाकण्याचा मी नक्कीच प्रयत्न करील. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुन्हा. नमस्कार.